नमस्कार, मी सचिन चव्हाण, एम सी न्यूजच्या निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष शोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमामध्ये राजकीय क्षेत्रातले विविध मान्यवर या ठिकाणी येऊन आपल्या अ, विविध व्हिजनबद्दल किंवा राजकीय कारकिर्दीबद्दल नेहमीच चर्चा करत असतात. आज आपल्यासोबत आहेत फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार अ, सर्जेराव मेटेजी. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, राजकीय क्षेत्रामध्ये विविध कामं केलेत, एका छोट्याशा खेड्यापाड्यातून आलेले आहात. अ, आपला परिचय आपण जनतेला.
मी सर्जेराव भिक्का मेटे, मुक्काम जळगाव मेटे, तालुका फुलंब्री या गावचा रहिवासी आहे. माझी राजकीय कारकीर्द मी खऱ्या अर्थानं माझी कौटुंबिक पार्श्वभूमी ही अगदी हलाखीची. माझ्या घरामध्ये कोणीही राजकीय वारसा नसताना माझं वडील हे अगदी मी लहान असतानाच वारले आणि जमीन कमी असल्यामुळे, एक दीड दोन एकर जमीन असल्यामुळे पूर्ण चारी भावाची जबाबदारी ही माझ्या आईवर आली आणि ती जबाबदारी पार पाडत असताना आम्ही चौघाही भावांनी इतरत्र काम करून आमचा उदरनिर्वाह केला आणि आईने खूप मेहनत करून आमच्या सर्वांचं पालनपोषण केलं. काही प्रमाणात आमचे भाऊ शिकले नाहीत, काही शिकलेत, परंतु हा सगळं करत असताना मी काही दिवस मुंबई या ठिकाणी पण काम केलं आहे. शाळेत जाऊन आईला मदत करून, शिक्षकाच्या घरी त्या ठिकाणी काम करून असे पण काही दिवस काढले. पुढच्या काळामध्ये परिस्थिती कठीण असल्या कारणाने मी एकनाथ सहकारी साखर कारखाना पैठण या ठिकाणी सुद्धा ऊसतोडीसाठी पण त्या ठिकाणी एक दोन वर्ष गेलो. हे करतही असताना मला शिक्षणाची गोडी होती, परंतु हलाखीची परिस्थिती असल्यामुळे बऱ्याच अडचणी माझ्यासमोर आल्या. परंतु त्या अडचणीलाही न मानता त्या ठिकाणी मी परीक्षा इकडं अभ्यास करून, काम करून आणि परीक्षा त्या ठिकाणी दिल्या, मी उत्तीर्ण झालो. या ठिकाणी काम करत असताना पुढच्या काळामध्ये एकोणावीसशे पंच्याण्णवला त्या ठिकाणी मी गावकऱ्यांनी, काही माझ्या मित्रमंडळींनी मला आग्रह धरला की आपण या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुकीमध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपण उभं राहिलं पाहिजे. परंतु हालाकीची परिस्थिती असताना फार विचार करत होतो, पण आग्रहाखातीर त्या ठिकाणी पॅनल उभं केलं आणि ते पॅनल निवडून आलं आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार या कालखंडामध्ये मी त्या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीचा व्हाईस चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम केलं. त्यानंतर दोन हजार ते दोन हजार पाच या काळामध्ये मी स ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी उभं राहिलो आणि त्या ठिकाणी मला सदस्य म्हणून त्या ग्रामपंचायतीमध्ये काम केलं. त्याच्या पुढच्या काळामध्ये दोन हजार पाच ते दोन हजार दहा या काळामध्ये त्या ठिकाणी मला गावकऱ्यांनी त्या ठिकाणी उपसरपंच म्हणून मला बिनविरोध त्या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनी संधी दिली. त्या ठिकाणी मी चांगलं काम केलं. दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा या कालखंडामध्ये मला आदरणीय नानांचा सहवास लाभला. खऱ्या अर्थानं सहवास तर मला दोन हजारच्या अगोदरपासूनही लाभला होता. आदरणीय नानांच्या सहवासामध्ये काम करत असताना मला अनेक काम करण्याची सं संधी त्या ठिकाणी मिळाली आणि काम करण्याची गोडी मला त्या ठिकाणी राहिली की प्रत्येक दिवस मी लोकांमध्ये राहून काम करण्याची गोडी त्या ठिकाणी लागली. आणि इकडं आपला शेतीचा व्यवसाय असेल किंवा आणखी काही दुसरीकडं मी सुपरवायझर म्हणून दुसऱ्याकडं गु कॉन्ट्रॅक्टरकडं पण काम केलं आहे. त्या याच्यावर तो उदरनिर्वाह करत असताना जनसेवा पण करण्याचा एक माझा मानस आहे, जो माझा हट्ट आहे, तो मी पूर्ण करत गेलो. आणि त्याच्या पुढच्या काळामध्ये मला वाटतं दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या कालखंडामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी चांगलं काम केलं. आणि दोन हजार पंधरा च्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये माझं पुन्हा पॅनल निवडून आलं आणि सरपंच पदाची जबाबदारी माझ्यावर आली. ती जबाबदारी मी चांगली हाताळत असताना आणि परत माझ्याकडं आदरणीय नानांनी, आदरणीय दादा त्या ठिकाणी होते, आदरणीय नानांनी माझ्यावर पुन्हा तालुक्याच्या संजय गांधी निराधार निरा निराधार योजनेची जबाबदारी खऱ्या अर्थानं दिली. ती जबाबदारी पार पाडत असताना एकच विचार डोक्यामध्ये येत होता की ह्या तालुक्यामध्ये जे की लाभार्थी वंचित राहतात, ते अपंग आहे, विधवा आहे, परित्यक्त्या असतील, त्याच्यानंतर लावारीस जे आहे श्रावणबाळमध्ये जे असतील, हे लाभार्थ्याचा मी प्रत्येक गावामध्ये जाऊन सर्वे करायचो, बघायचो. मी तिथं कुठलेही जात पात धर्म कुठलाही बघितला नाही, कुठली पार्टी बघितली नाही. डोक्यामध्ये एकच विचार होता की मी खालच्या खाली काम खालीच्या स्तरातून मी काम करत आलेलो आहे. मी अगदी गरिबीच्या परिस्थितीमध्ये हे करतोय आणि हे माझ्याकडं जे काम दिलं आहे हे खूप मोठं चांगलं काम दिलं आहे. याचं आपण खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेसाठी खऱ्या अर्थानं निस्वार्थपणे काम करण्याचा जो मी विडा उचलला आहे तो त्या ठिकाणी मी प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये त्या योजनेचे लाभार्थी साधारण मला वाटतं नऊ हजारापर्यंत लाभार्थी त्या ठिकाणी केलेत. ते मोठं एक काम, ते मोठं एक काम मला आदरणीय नानांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करायला मिळालं, ते एक पुण्य आपल्याला मिळालं. आणि त्या याच्या पोटी परत आणखी मला दोन हजार सतरामध्ये मी सरपंच असताना मला परत पंचायत समितीची उमेदवारी आदरणीय नानांनी, दादांनी त्या ठिकाणी मला दिली. त्या ठिकाणी वडोद बाजार गणामध्ये मला त्या ठिकाणी मी पंचायत समितीला निवडून आलो. माझ्यासोबत आमचे प्रेरणास्थान खऱ्या अर्थानं आज ते नाही आहेत, खूप दुःख होतं आहे. माझे गोविंदभाऊ वाघ हे मला जिल्हा परिषदेला जोडीदार होते, त्यांच्यासोबत आमच्या सविताताई त्या ठिकाणी पंचायत समितीला होत्या. की सभापती म्हणून माझ्यावर आदरणीय नानांनी, दादांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि परत सभा पंचायत समितीचा तालुक्याचा सभापती म्हणून जबाबदारी दिली. ती जबाबदारी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जनहिताचं काम करत मी त्या ठिकाणी राहिलो, कायम मी जनतेत राहिलो. आणि माझी स्वभावच आहे की सकाळी चारला उठणे, सहाला तयार होणे आणि माझ्या कडं जे काम घेऊन आलेले आहेत त्याचं खऱ्या अर्थानं त्या ऑफिसात जाऊन त्याचं काम करण्याचा प्रयत्न माझा कंटिन्यू राहिला आणि त्या प्रयत्नाचं खऱ्या अर्थानं मला कायमस्वरूपी जनतेची मला सेवा करण्याची संधी मिळाली. आज माझी स्वभावच असा झालेला आहे, जर मला कोणी भेटलं नाही तर माझी मनस्थिती बरोबर राहत नाही. का मला कोणी भेटलं नाही, माझ्याकडून काही चुकलं की काय, हा मी शोधत राहतो आणि पुन्हा पुन्हा मी जनतेच्या संपर्कामध्ये जातो. माझा स्वभावच असा झालेला आहे की जनतेची सेवा केल्याशिवाय मला कधी राहवल्या जात नाही. त्याच्यानंतर मला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आदरणीय नानांनी, दादांनी, आता आपल्या ज्या आमदार आहेत सौ अनुराधाताई चव्हाण यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मला पुन्हा कृषी उत्पन्न बाजार समितीची उमेदवारी देण्यात आली. त्या ठिकाणी मी आज संचालक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. आणि हे काम करत असताना जो मला आनंद आता वाटतोय की ह्या पार्टीचा, की ह्या पार्टीमध्ये खऱ्या अर्थानं आधी देश, नंतर पार्टी आणि नंतर स्वतः, हा सगळा खऱ्या अर्थानं हा जो वसा पा ह्या जो पार्टीचे ध्येय धोरणं आहेत हे अगदी चांगले आहेत. आणि नानाच्या सानिध्यामध्ये काम करणं एवढं काही सोपं नाही. त्या ठिकाणी खोटारडं काम नानाकडं कधीच चाललं नाही. खोटारडं काम घेऊन गेलं तर नाना त्याच्या बॉडी लँग्वेजहून ओळखतात की हा खोटं काम घेऊन गेला म्हणून एक शिकवण आम्हाला मिळाली. एक त्या ठिकाणून कसं वागावं हे ज्ञान आम्हाला आदरणीय नानांच्या त्या सानिध्यामध्ये राहण्यामु मिळालं आहे. आणि तेच खऱ्या अर्थानं म्हणूनच आणि नानाचा हा खरं म्हणजे हा मतदारसंघ वैभवशाली मतदारसंघ आहे.
हा नानाच्या माध्यमातून ह्या मतदारसंघाचं नेतृत्व नाना करत असताना ह्या मतदारसंघाला एकदा कॅबिनेट मंत्री मा नानाच्या माध्यमातून भेटलं, या मतदारसंघाला विधानसभेचं अध्यक्षपद नानाच्या माध्यमातून भेटलं, ह्या मतदारसंघाला आत्ता राजस्थानचं महामहिम राज्यपाल म्हणून खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघाला भेटलं. आणि ह्याच मतदारसंघाचं आज जे नेतृत्व करताय त्या आदरणीय आमच्या भगिनी सौ अनुराधाताई ह्या नानांच्या पावलावर पाय ठेवून खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी काम करताय. एक मोठं काम या मतदारसंघामध्ये उभं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे यश या ठिकाणी घेईल अशी खऱ्या अर्थानं सगळ्या जनतेची आणि माझी पण त्या ठिकाणी पूर्ण खात्री आहे.
नक्कीच. आता विषय आपण राजकारण सुरू केलं आहे, ते राजकारण सुरू करून आता तीस वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र आपण सांगताना सांगितलं की कुठलीही राजकीय पार्श्वभूमी तुम्हाला नव्हती. पण राजकारणात येण्याची तुम्हाला ही जी प्रेरणा होती किंवा राजकारणात यावंसं का वाटलं होतं आणि कधी, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवला तर तुम्ही सुरुवात केलीच आहे, पण ती प्रेरणा कशी होती आणि एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा तुम्ही विविध कार्यकारी सोसायटीची पूर्ण बॉडीज निवडून आणली त्यापासून आतापर्यंतची विविध पदं भोगवली, तर ती सुरुवात कशी होती?
ती सुरुवात अशी होती की मी तुम्हाला सांगितलं की मी मला वाटतं पंच्याण्णवला मला ते लोक लोकांनी माझ्या मित्रमंडळींनी ज्यावेळेस ते सांगितलं, माझ्या मनामध्ये कायम एक भावना येत होती की जे गोरगरीब आहेत, जे म्हणजे एकदम संध्याकाळचं जे अन्न त्यांना ती चिंता असायची, हे सगळा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये मला असं वाटायचं की राजकारणाच्या माध्यमातनं का आपल्याला काही करता येईल का. त्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं एक भावना झाली की राजकारणाच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या मागण्या खऱ्या अर्थानं आपण सरकारच्या समोर मांडावं आणि त्याच्यामध्ये आपण काम करावं, ही भावना माझी त्या ठिकाणी होती. आणि खरं म्हणजे पंडित दीनदयाळजींच्या अंत्योदयच्या प्रेरणेतून आणि आदरणीय नानांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची इच्छा प्रगट झाली की एक असं नेतृत्व, पितृतुल्य नेतृत्व, की आजही ते नेतृत्व एक सर्वसामान्य माणसाने जरी फोन केला तरी हे नेतृत्व त्या ठिकाणी त्याची चौकशी करत आहे. मला बरेच उदाहरणं आदरणीय नानांच्या माध्यमातून या ठिकाणी अनुभवलेत की छोटं जरी काम असेल तरी नाना लगेच त्या ठिकाणी फोन करून सर्जेराव तिथं जा, काय प्रॉब्लेम झाला ते बघ. इतकं नेतृत्व, इतकं बारीक लक्ष त्या विभागावर, त्या मतदारसंघावर खऱ्या अर्थानं ठेवणारं नेतृत्व का हाताखाली आम्हाला काम करण्याची संधी आली म्हणजे आम्ही खूप भाग्यशाली आहोत. आणि त्याच्या माध्यमातनं मला एकच या ठिकाणी वाटतंय की विकास हा होतच असतो, निरंतर निरंतर काही कामं त्या ठिकाणी परत परत करावं लागतात. नानाच्या माध्यमातून या ठिकाणी जलसंधारणाची कामं झालीत. या ठिकाणी सव्वाशे पाझर तलाव या ठिकाणी नानांनी मंत्री असताना केलेत. सर्वात जास्त जर नाना जीव लावत असेल तर या ठिकाणी पाणी अत्यंत महत्त्वाचं, पाण्याला जीव लावावं हे शिक्षण नानांनी या ठिकाणी दिली, झाडाच्या संदर्भात दिलं आहे. या ठिकाणी मला जी जबाबदारी नानांनी प्रथम या ठिकाणी दिली संजय गांधी निराधार योजनेची, ती मी तशा प्रकारे पार पाडली.
तर नक्कीच आपण राजकारणात ये राजकारणात येण्याचा उद्देश सांगितला, राजकारणात आल्यानंतर विविध पदं भूषवली, मात्र आपण आता एका मोठ्या निवडणुकीसाठी जी ग्रामीण भागामध्ये ग्रामीणमध्ये एक मोठी निवडणूक समजल्या जाते, जिल्हा परिषद गट वडोद बाजार जिल्हा परिषद गटातून आपण इच्छुक आहात. पण आपण ह्या निवडणुकीला सामोरे जाताना आपलं ह्या गटासाठी किंवा तालुक्यासाठी व्हिजन काय, ज्या बाबत किंवा किंवा काही कामं करायची असतील त्याबाबत काय व्हिजन आहे तुमच्याकडे?
ओके, मला एकच असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी जे काही शेतकऱ्याच्या समस्या आहे की त्या रस्त्याच्या आहेत, शेतरस्त्याच्या, त्याकडं आपण खऱ्या अर्थानं जास्त लक्ष देणार आहोत. पाणंद रस्ते आहेत, जलसंधारणाची काही कामं या ठिकाणी आणखी काही करायची आहेत तर ती पण खऱ्या अर्थानं मी ते प्राधान्यानं त्या ठिकाणी घ्यावं असं मला वाटतंय. या ठिकाणी आरोग्याच्या ज्या हे आहेत, आरोग्याच्या काही सुविधा त्याच्यामध्ये काही आणखी काही वाढ करायची असेल ते पण आपण त्या ठिकाणी हे करणार आहोत. कामगारांच्या काही समज अस कामगारांची काही कामं आहेत ते पण आपण त्याला चालना देणार आहोत, बढ हे करणार आहोत. रोजगाराच्या काही समस्या आहेत, त्याच्यानंतर विशेष म्हणजे महिला सक्षमीकरणाच्या ज्या खऱ्या अर्थानं सरकारच्या आपल्या महत्त्वाच्या योजना आहेत की महिला सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये मला एकच या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आज महिला बचत गटाच्या माध्यमातून सरकार त्यांना मदत करत आहे आणि महिला बचत गट खऱ्या अर्थानं हे सक्षम झाले. कारण महिला ही अशी असते की महिला फार बारकाईनं हिशोब करत असते, म्हणून महिला बचत गटाच्या ज्या बी संस ज्या बी महिला बचत गट आहेत आज ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतायत. त्यांना चालना देण्यासाठी म्हणून आणखी त्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत, त्या महिला बचत गटापर्यंत नेण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी प्र प्रामुख्यानं खेड्यामध्ये आमच्या शेतकऱ्याला, पाल्याला शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी चांगलं शिक्षण भेटावं म्हणून त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं चांगलं काम कसं करता येईल की जेणेकरून त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आमच्या मोलमजूर करणाऱ्या आणि शेतकऱ्यांच्या मुलाला चांगलं शिक्षण त्या ठिकाणी भेटेल.
तर सर, आपण आपल्या पक्षाच्या भूमिकेबाबत आम्हाला सांगितलंय, आपल्या व्हिजनबाबत सांगितलंय, परंतु आता आपण एखादं व्हिजन मांडताना आपण मागच्या तीस पस्तीस वर्षापासून राजकारणात सक्रिय आहात, परंतु हे व्हिजन मांडलंय, पण विविध पदं आपण जेव्हा भूषवलेत, असे काही काम आहेत का तुम्ही जे केले आणि त्यातून तुम्हाला आनंद मिळाला आणि नागरिकांनाही त्यांनी नागरिकांनीही त्याचं समाधान व्यक्त केलं, अशा कामांबाबत काय सांग?
हो, नाही, ठीक आहे. मी आत्ता तुम्हाला अगोदर सांगितलं की संजय गांधीच्या माध्यमातून मी एवढ्या लाभार्थ्याला लाभ दिला आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन मी ती शहानिशा केली आणि त्या लाभार्थ्यापर्यंत तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आपण तो प्रयत्न केला आहे. मला ग्रामपंचायतीचा मी उपसरपंच झाल्यापासनं जे गाव मी काम केलं आहे, संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये मी तालुक्यामध्ये प्रथम आलो. हगणदारी मुक्तमध्ये मला वाटतं राष्ट्रपतीच्या हस्ते म ए doctor A P J Abdul Kalam यांच्या हस्ते गावाला एक पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला. स्मार्ट ग्राम याच्या माध्यमातूनही गावाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांना पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर गावाचा ग्रामपंचायत ही I S O नामांकन त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर आम्ही शाळेकडं आमचा मोर्चा वळवला की खऱ्या अर्थानं शिक्षण हे अत्यंत गरजेचं आहे आणि शिक्षणाशिवाय काहीच आता करता येत नाही, शिक्षणाशिवाय आता शेतीसुद्धा करता येत नाही. शिक्षणाकडं आपण लक्ष दिलं पाहिजे आणि इथली शाळा कशी चांगली झाली पाहिजे हे काम ह्या सर्व गावकऱ्यांनी, आम्ही हे काही एकट्याचं काम नाही, परंतु सगळ्या गावकऱ्यांनी मिळून आम्ही त्या शाळेकडं लक्ष दिलं. शाळेकडं आम्ही लोकसहभागातून कंपाऊंड केलं, लोकसहभागातून बोर घेतला, लोकसहभागातून आम्ही सौर ऊर्जाचं काम केलं, लोकसहभागातून आम्ही ग्राउंडचं काम केलं, असे अनेक कामं आम्ही त्या ठिकाणी केले. आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सातवीपर्यंत असलेली शाळा पहिली चौथीपर्यंत होती, ती सातवीपर्यंत झाली, सातवीपर्यंतच्या नंतर ती आठवी, नववी आणि आता ह्या वर्षी ती दहावी झाली. आणि ती शाळा आज खऱ्या अर्थानं या विभागामध्ये प्रथम आली आणि तिला एक पर्यटनाचा दर्जा म्हणून आज सरकारनेच त्या ठिकाणी घोषित केलं आहे की त्या ठिकाणी आज बाहेर गावून ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये बस करून आमचे पालक त्या ठिकाणी ते पाल पाल्य टाकताय की त्या ठिकाणचा दर्जा खूप उंचावलेला आहे, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक उं उंचावलेला आहे. एक सिस्टमॅटिक आणि चांगली शाळा, आदर्श शाळा, सी सी टी व्हीच्या नियंत्रणात असलेली शाळा, वातानुकूलित शाळा, सगळ्या सुविधा करण्याचं काम आमच्या सर्व गावकऱ्यांनी केलं. हे काही एकट्या ग्रामपंचायतीचं किंवा माझं काम नव्हतं, आमच्या सर्व गावकऱ्यांनी त्या ठिकाणी कुठलाही पक्ष त्या ठिकाणी आणला नाही, कुठलं राजकारण आणलं नाही, हे सगळं घडून आणलं आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी ह्या शाळेचं चांगलं काम त्या ठिकाणी केलं आहे आणि एक चांगलं ज्ञान मंदिर आज एका खेड्यामध्ये छोट्याशा गावामध्ये उभं झालं आहे. त्याचा मनाला खूप मोठा आनंद होतो आहे.
त्याच्यानंतर पो पुढच्या काळामध्ये सभापतीची जी जबाबदारी माझ्यावर आली पंचायत समितीच्या, त्या काळामध्ये सार्वजनिक जे कामं आहेत ती पण आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी केलीत. वैयक्तिक सिंचन विहिरी आहेत, वैयक्तिक शेतकऱ्याचा जो लाभ आहे त्याच्याकडं मी प्राधान्यानं लक्ष दिलं. वेळोवेळी मी मला वाटतं पंधरा दिवसात मी आढावा बैठक घ्यायचो आणि प्रत्येक विभागाचा आढावा त्या ठिकाणी घ्यायचो, त्याची अंमलबजावणी होती का नाही हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी प्रामुख्यानं बघितल्या आणि सगळ्यात चांगला निकाल त्या ठिकाणी मला दिसला. आणि तो आनंद आज आहे की त्या भागामध्ये ज्या ज्या योजना झाल्या ते सगळे माणसं मला म्हणतात, भाऊ हे चांगलं काम तुम्ही केलं आहे. हा वसा आपण घेतला आहे, हा विकासाचा वसा घेतला आहे आणि हा वसा मला मला असं वाटतं की माझ्या अंतापर्यंत मी हा हा वसा सोडणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीने घालून दिलेला जो भार भारतीय जनता पार्टीने ज्या जबाबदाऱ्या वेळोवेळी दिल्या त्या पूर्णपणे मी नेहमी पार पाडत राहील असं मला वाटतं आणि मी त्याच्यात समाधानी आहे.
नक्कीच, नक्कीच. अ, आतापर्यंत आपण आपल्या व्हिजनबाबत सांगितलंय, मागच्या काही कार्यकाळात आपण केलेले कामाबाबत सांगितलंय. मात्र आता अ, जिल्हा परिषद आणि जे पंचायत समितीच्या ज्या निवडणुका येऊ घातल्यात, त्या निवडणुकांमध्ये आता तुमचं असं आहे का की बाबा हां, मला तालुक्यासाठी हे करायचं आहे, जिल्हा परिषद गटासाठी हे करायचं आहे किंवा गणासाठी, गावासाठी हे करायचं राहिलं आहे आणि ते आता जिल्हा परिषद निवडणुकींच्या माध्यमातून जर मी निवडून आलोच तर मग मी ते करायला सक्षम राहील, असं कुठलं व्हिजन आहे तुमच्याकडे की म्हणजे मी ते करणारच आहेत? जसं मला असं तुम्हीच सांगितलंय की बाबा माझ्या शंभर विद्यार्थ्यांची एक शाळा आहे, पण गटामध्ये तर भरपूर शाळा असणार आहे, मग त्या शाळांसाठी काय करायचं आहे का किंवा तालुक्यासाठी काय करायचं का?
बरोबर आहे. आज शाळेचा विषय तुम्ही काढला की एकच शाळा जिल्हा परिषदेची चांगली झाली म्हणून हे सगळं होणार नाही.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्या अनेक शाळा की मी सभापती असताना याच्यामध्ये मी स्पर्धा लावली. आम्ही बी डी ओ बसायचो, आमचे सर्व सदस्य मंडळी बसायची आणि स्पर्धा लावली की ही शाळा जर चांगली होत असेल तर तुमची का नाही.
हम्म, हम्म.
म्हणून आमचा जिल्हा परिषदेचा जो शिक्षक आहे ह्यालाही पण तोही उत्साही झाला आणि तालुक्यामध्ये मला असं वाटतं सगळ्याच शाळा ह्या चांगल्या क्वालिटीच्या व्हायला सुरुवात झाल्या. तिथली जी विद्यार्थ्याची गळती होती ती थांबली. आज जिल्हा परिषद शाळेमध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्याची संख्या आज वाढते ही स्पर्धा झाल्यामुळं आणि क्वालिटीचं शिक्षण खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद शिक्षक देतातच आहे, काही अडचण नाही आणि गरिबाच्या मुलाला तिथं शिक्षण भेटतं आहे.
हो. नक्की.
ती एक माझ्या एक संकल्पना आहे की पुन्हा याला चालना द्यावी. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद झाल्या नाही पाहिजे, त्या चालल्या पाहिजे. त्या जर चालल्या तरच गरिबाच्या मुलाला आणि गावामध्ये शिक्षण भेटेल. हा एक माझा खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामधला हे असेल.
नक्की.
त्याच्यानंतर आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत, आरोग्याच्या सुविधा आपल्याकडं मला वाटतं त्या वडोद बाजार सर्कलमध्ये जे उप उप श हां ग्रामीण आरोग्य केंद्र आहे, उपकेंद्र आहेत, ह्या उपकेंद्रावर जे स्टॉप असतील त्याच्याकडं जाऊन त्याच्या बैठका घेऊन तिथंही चांगल्या प्रकारच्या आमच्या गोरगरिबाला त्या त्या ओ पी डी चांगल्या ओ पी डी चालतील आणि तिथं त्या गोरगरिबाला त्या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये इलाज होईल, हाही एक कल्पना माझ्यासमोर आहे.
ग्रामीण आरोग्य केंद्र असेल, उपकेंद्र. हम्म.
या ठिकाणी कामगाराचा पण काही प्रश्न आहे, तो कामगाराचाही प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये मी त्या ठिकाणी काम करेल. या ठिकाणी तरुणाच्या काही समस्या आहेत, त्याच्यावरही काही काम आपल्याला करता येईल का, ते पण डोक्यामध्ये कल्पना मी त्या ठिकाणी ठेवतो आहे. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की महिलाच्या संदर्भामध्ये पण ज्या सरकारने चांगल्या योजना त्या ठिकाणी काढल्यात आपल्या सरकारने, त्या योजनेचा लाभ त्यांना कसा भेटेल, त्यांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये पुन्हा पुन्हा त्या त्यांना स्फूर्ती आणि हे कसं देता येईल ते त्या ठिकाणी मी करणार आहोत. आणि दुसरं असं आहे की रस्त्याचं तर मी सांगितलं, छोटे छोटे रस्ते आहेत, अंतर्गत गावच्या ज्या सुविधा आहेत, स्वच्छ पाणी त्यांना मिळावं त्याच्यासाठी तो पण प्रयत्न मी पुढच्या काळामध्ये करेल आणि जो प्रयत्न करेल तो मी इमानीद्वारे करेल, त्याच्यामध्ये माझा कुठलाही स्वार्थ राहणार नाही. आत्तापर्यंत जी मी सेवा केली ती निस्वार्थपणे केली, कालर वर करून सांगेल, मी कोणाच्याही याला बळी पडलो नाही, मी निस्वार्थपणे सेवा केली, हेच माझं एक समाधान आहे. याच्यामुळंच मी खऱ्या अर्थानं आजही माझी परिस्थिती तुम्ही चेक करा, तेच घर आहे, तशाच परिस्थितीत मी राहतो, मला कधी लाज वाटत नाही. मी सकाळी शेतात जातो, बारी देतो, रात्री जातो, हे सगळे काम मी करतो. मी पेरणी केली, मी सगळं काम केलं, मी काही हवेतला माणूस नाही, मी एकदम खालचा माणूस आहे. माझी गाडी मी आज मीच पुसतो, मी कोणाला साफ करायला लावत नाही, ते पण जुनी गाडी आहे.
नक्कीच नक्कीच. याच्यावरतूनच आता एक आठवलं की तालुक्यामध्ये त्यामुळेच तुमचं सर्वसामान्यांचा नेता म्हणून एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. हे सगळी तुमची ओळख तुम्ही टिकवली आहे, मात्र आता पक्षासाठी पण मागच्या कितीतरी वर्षापासून आपण काम करताय. ह्या ज्या निवडणुका येऊ घातल्या याच्यामध्ये जर समजा आपलं आपण पक्षाकडूनच सध्या इच्छुक आहात, परंतु पक्षानं जर तिकीट दिलं किंवा नाही दिलं तर आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, काही नाही. आपली भूमिका, मी पक्षावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. पक्षाने आत्तापर्यंत माझ्यावर जबाबदाऱ्या दिल्यात, त्या जबाबदाऱ्या मी पूर्णपणे पेलवल्यात. आणि पक्ष हा पक्ष काही इतका साधा सरळ पक्ष नाही, हा फार पक्ष जनतेचं काम करणारा पक्ष आहे, गोरगरिबाचं काम करणारा पक्ष आहे. ह्या पक्षाचं जे काम आहे, तुम्हाला अगोदर सांगितलं की आधी देश, पार्टीने नंतर स्वतः, म्हणजे इथं कधी हा याचा विचार केला जात नाही, विकासाचा विचार केला जातो, जनतेचा विचार केला जातो आणि सर्वसामान्यपर्यंत जाणारा कार्यकर्त्याचा विचार केला जातो.
हां, मग नंतर सर
आणि याचा सगळा सर्वे कदाचित पार्टी करत असेल, आणि मी त्याच्यामुळं अगदी खूप शांत आहे. खऱ्या अर्थानं ह्या सर्वेमधून जर नाव येईल, आपण आता उदो उदो करून जमणार नाही, मला ती सवय नाही. प्रत्यक्षात जर ॲक्च्युली रिपोर्ट येत असेल आणि ॲक्च्युली रिपोर्टच्या पोटी आणि ती उमेदवारी जर पार्टी डिक्लेअर करत असेल, ती कोणाची असो, मी एकटा नाही, ह्या पार्टीचं काम जास्त आहे, चांगलं काम आहे. मोठं मतदारसंघामध्ये खूप मोठं काम नानाच्या, दादाच्या आणि आत्ताच्या आमच्या ज्या भगिनी आहेत सौ अनुराधाताई चव्हाण यांच्या माध्यमातनं जे काम उभं राहिलं आहे, त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं पार्टीचा आज जोश आहे. सगळीकडं भारतीय जनता पार्टीचा जो नाव घेतलं जातं आहे ते खऱ्या अर्थानं विकास आहे. जनतेच्या ज्या अनेक योजना सरकारने दिल्यात, महत्त्वाच्या योजना आहेत, त्या योजनेमुळं आज सर्वसामान्याला त्या ठिकाणी लाभ होतो आहे. शेतकऱ्यासाठी पोखरासारखी योजना आहे, शेतकऱ्याला स सन्मान निधी आज त्या ठिकाणी दिला जातो आहे. अशा अनेक योजना शेतक याच्यासाठी केलेल्या आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवार मीच आहे इच्छुक असं नाही, उमेदवार आणखी पण आहेत. हे सगळे चार पाच उमेदवार आहेत. हे चार पाच उमेदवार याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीचं काम चांगलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मोठी पार्टी आहे, चांगली पार्टी आहे म्हणून इच्छुक आहे. जर इच्छुकच कोणी नसते तर पार्टीचं काम नाही असं सिद्ध होतं.
नक्कीच नक्की
पार्टीचं काम आहे म्हणून या ठिकाणी सर्व आम्ही मंडळी त्या ठिकाणी इच्छुक आहे. आणि असं मी म्हणणार नाही की मलाच उमेदवारी भेटणार आहे, हे पण मी कधीही म्हणू शकणार नाही. पार्टीनं दिलेली जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये जी जी जबाबदारी पार्टी देईल, मग ती आता उमेदवारीच्या माध्यमातून असेल, आणखी काही असेल, परंतु पार्टीचं काम करत राहणं हे माझं खऱ्या अर्थानं ध्येय धोरण आहे. मला याच्यात फार जास्तीचं हे नाही आहे, मी उदो उदो करणार नाही. जो लोकांनी नाव घेतलं पाहिजे ह्या माध्यमातून मला तिथून बोलवणारे असले पाहिजे, मीच जाऊन बसणारा नसलो पाहिजे, या भूमिकेतून मी काम केलं आहे आणि खऱ्या अर्थानं तो खरा निकाल असतो.
नक्की
जे जे पार्टी वरिष्ठ निर्णय घेतील, आदरणीय नाना आहेत, आदरणीय दादा आहेत, आदरणीय आमच्या आमदार सौ अनुराधाताई अतुलजी चव्हाण आहेत आणि वरिष्ठ आमचे जे पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आणखी काय सगळे जे पार्टीचे वरिष्ठ आहेत ते निर्णय घेतील आणि तो निर्णय मला असं वाटतं ते निर्णय घेत असताना ते फार काटकसर करतील, निर्णय घेतला तर मी काम.
नक्कीच. म्हणजे तुमचं आता पक्षाची भूमिका ही तुमची शेवटची भूमिका असल्यास तुम्ही स्पष्ट केलंय. अ, चर्चा तर खरंच खूप रंगतायत, पण आपल्याला वेळ मर्यादा आहे. एक शेवटचा प्रश्न तुमच्याकडे घेतोय. अ, वडोद बाजार गट असू द्या किंवा तालुक्यात असू द्या, नागरिकांच्या सुखदुःखात तुम्ही नेहमीच असतात आणि प्रत्यक्ष कामाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचतात. परंतु आज तुम्ही चॅनलला भेट दिली आहे, चर्चा घडली आहे, त्या चर्चेच्या माध्यमातून आज एम सी एनच्या माध्यमातून तुम्ही आपल्या तालुक्यातील किंवा गटातील लोकांना काय आवाहन करशाल निवडणुकीच्या अनुषंगानं?
ठीक आहे, एम सी एनच्या माध्यमातून मी जनतेला हेच आवाहन करणार आहे.
हे लोकशाही आहे आणि मतदान हा आपला खऱ्या अर्थानं हक्क आहे. हे मतदान अत्यंत महत्त्वाचं आहे. हे विकासासाठी आपण मतदान करणार आहोत, आपल्या भविष्यासाठी आपण हे मतदान करणार आहोत, आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या सर्कलसाठी, आपल्या गावासाठी आपण हे मतदान करणार आहोत. आणि ही निवडणूक काही साधी नाही. ही खऱ्या अर्थानं सरकारने ज्या योजना घालून दिल्यात त्या योजना त्या गावापर्यंत, त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याची हे एक माध्यम आहे जिल्हा परिषद पंचायत समिती. हे अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि हे माध्यमाच्या निवडणुकीमध्ये आपण प्रामुख्यानं भाग घेतला पाहिजे. कोणीही ह्या निवडणुकीला मतदानापासून खऱ्या अर्थानं व वंचित राहू नये हे मला वाटतंय. हे खऱ्या अर्थानं आपण मतदान तर विकासावर करणार आहात. कोण जो उमेदवार असेल त्याच्या तो कसं काम करेल, त्याचा मागचा अनुभव घेऊन किंवा आणखी तुमच्या ज्या डोक्यामध्ये आला असेल त्या पद्धतीनं तुम्ही करणार आहात, तो तुमचा हक्क आहे. परंतु हक्क बजावल्याशिवाय कोणी राहू नका आणि चांगल्यात चांगलं शंभर टक्के मतदान कसं होईल हा आग्रह माझा सर्व मतदारांना या ठिकाणी राहील, एवढी विनंती या ठिकाणी करतो. एम सी एनच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी आज माझी मुलाखत घेतली, त्या एम सी एन चॅनलला पण मी खऱ्या अर्थानं त्यांचा आभारी आहे. आणि माझी एक छोट्याशा माणसाची, खेड्यातल्या माणसाची, ग्रामीणमध्ये काम करणाऱ्या एका सर्वसामान्य माणसाची आपण मुलाखत घेतली, त्याबद्दल मी तुमचाही आभारी आहे.
नक्कीच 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 धन्यवाद सर. अ, नक्कीच अ, लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान आवश्यक आहे असं आवाहन त्यांनी केलंय. या चर्चांना आपण आता इथंच पूर्णविराम देऊयात. पुन्हा भेटूया पुढील एका नवीन उमेदवारासोबत. तोपर्यंत सर नमस्कार.
नमस्कार.